jintur तालुक्यातील कौसडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे पूर्ण क्षमतेने सुरू झालं असून मार्च 2023 पासून ते एप्रिल 2024 पर्यंत या वर्षभरात सदर केंद्राच्या बाह्य रुग्ण विभागाद्वारे 20,000 रुग्ण तपासणी करण्यात आले. वर्षभरात गर्भवती 50 महिलांची प्रसूती झाली आहे, तर आंतरबाह्य रुग्ण 1258 रुग्णांना उपचार देण्यात आले असून 164 महिलांची कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया झाल्या आहेत. कौसडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामुळे परिसरातील नागरिकांना आरोग्य सुविधा पुरवल्या जात आहेत. या ठिकाणी असलेले डॉक्टर कर्मचारी चांगल्या आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. कौसडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीमध्ये डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना स्थायिक राहण्यासाठी वसाहत नाही, तसेच PM करण्यासाठी रूम नाही. शासनाकडून वसाहतीचे व PM रूमचे काम अजूनही हाती घेण्यात आले नाही, तसेच संरक्षण भिंतीचेही काम बाकी आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रातून जवळपास अंदाजे 50 ते 55 हजार नागरिकांना लाभ दिला जातो. सध्या स्थितीत या ठिकाणी एकच वैद्यकीय अधिकारी कार्यरत आहे. आणखी एका वैद्यकीय अधिकारीची जागा भरण्याची अत्यंत गरज आहे. रिक्त पदांमुळे कर्मचाऱ्यांचा ताण वाढला. कौसडी प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत एकूण 9 उपकेंद्रे आहेत. यामध्ये कौसडी प्राथमिक आरोग्य केंद्र मुख्यालयात आरोग्य सेविका 1 रिक्त पद, परिचारिका 1 रिक्त पद, परिचर 2 रिक्त पद, कोक उपकेंद्रात आरोग्य सेविका 1 रिक्त पद, मुडा उपकेंद्रात आरोग्य सेविका 1 रिक्त पद, वर्णा उपकेंद्रात आरोग्य सेविका 1 रिक्त पद, निवळी उपकेंद्रात आरोग्य सेविका 1 रिक्त पद, आरोग्य सेवक 1 रिक्त पद, बोरी येथे उपकेंद्रात आरोग्य सेविका 1 रिक्त पद, पिंपळगाव गायके उपकेंद्रात आरोग्य सेविका 1 रिक्त पद हे पदे रिक्त असून शासनाने हे रिक्त असलेले पदे तात्काळ भरावी अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे.